नमस्कार मंडळी, मी धनश्री. आता देवाला नारळ फोडलं आणि त्याचे झाले बारीक बारीक तुकडे. याचं काय करायचं म्हणून ठरवलं की याचा आपण बारीक काप करून घेऊ. बारीक काप करून घेतले आणि मिक्सरला फिरवून घेतलं. मिक्सरला मिक्सरला फिरवल्यानंतर बघा अशा पद्धतीने बारीक झाले. नंतर गूळ घेतला आणि तो चाकूनी बारीक का कट करून घेतला आणि त्यानंतर लगेच कढई ठेवली. कढई गरम झाल्यावर तेल तेल टाकलं आणि त्यानंतर आपण जे मिक्सरला बारीक वाटण केलं होतं, खोबरं किसून घेत वाटून घेतलं होतं ते टाकलं आणि त्यामध्ये लगेच गूळ पण टाकला. अशा पद्धतीने परतून घ्यायचं चांगलं सारण एकदम मस्त त्याच्यातलं कच्चपणा जाणे जाऊपर्यंत परतून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडी विलायची टाकायची चवीनुसार आणि त्यानंतर इथे लगेच मी पीठ मळून त्याची एक पारी घेतली, त्याच्या कळ्या पाडल्या आणि नंतर जे आपण केलेलं सारण आहे ते त्यामध्ये भरलं आणि एका बाजूने फिरवत अशा कळ्या पाडून घेतल्या आणि मोदकाचं तोंड बंद करून घेतलं, कारण फुटू नये तेलामध्ये. अशा पद्धतीने आपले मोदक तयार झाले. बघू शकता एकदम छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. अकरा मोदक अकरा मोदक मी केलेले आहेत. त्यामध्ये आता लगेच ते त्यानंतर तेल तापायला ठेवलं आणि मोदक त्यामध्ये तळायला सोडले. त्यानंतर आपण एकदम ब्राऊन रंग येऊपर्यंत मोदक तळून घेणार आहोत. ही पहिली बॅच टाकून झाली. आता थोडे तळून देऊ, त्यानंतर आपण त्याला दुसऱ्या बाजूने तळून घेणार आहोत. त्यानंतर अशाच पद्धतीने सगळे तळून घ्यायचे ते. लोखंडी कढई असेल तर तेल कमी ओ ओढल्या जातं, म्हणून मी लो लोखंडी कढई घेतली आहे. आणि त्यानंतर बघू शकता आपण मोदक दुसऱ्या बाजूनी तळायला हे केले, ते एकदम मस्त तळताय ते ब्राऊन रंग येऊन पाहू शकताय एकदमच छान तळताय ते. अशाच पद्धतीने सर्व तळून घेणार आहोत आपण. तेलामध्ये गॅस मिडियमच ठेवला, एकदम फुलं करायचं नाही, एकदम बारीकही नाही, कारण फुल केला तर मोदक गव्हाचं पिठाचे केले त्यामुळे वरचं आवरण लव लवकर जळू शकतं, म्हणजे जास्त लाल होऊ शकतं. त्यामुळे गॅस हा मिडियमच ठेवायचा, जास्त फुल करायचा नाही. त्यानंतर पाहू शकता एकदम भारी मस्त तळता येते आपले मोदक. आणि त्यानंतर आता हे काढून घेऊन आपण दुसरी बॅच सोडणार आहोत त्यामध्ये. तर काढून घेऊ. काढून घेतले ते पाहू शकताय गरमच आहे ते, एकदम मस्त तळून झाले ते ब्राऊन रंग येऊपर्यंत. आता ही दुसरी बॅच पण सोडून घेतली आहे. आता ही पण तशाच पद्धतीने आपण ब्राऊन रंग येऊपर्यंत तळून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व बाजूनी तळून घेणार आहोत.
एकदम ही पण बॅच तयार झाली आहे. ब्राऊन रंगावर तळून झाली, काढून घेऊ आपण. पाहू शकताय कळ्या एकदम छान दिसत आहे, ते एकदम भारी झाले ते मोदक. आणि अशाच पद्धतीने तयार झालेत आपले सर्व मोदक. पाहू शकताय. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.